ठाण्याहून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या महामार्गावर प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. majiwada, nitin company, anandnagar, जकात नाका या ठिकाणी ही वाहतूक कोंडी झाली आहे. मोठ्या प्रमाणात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. वाहतूक कोंडीमुळे अनेक वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय.
कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तब्बल एक ते दोन किलोमीटर पर्यंत हे जे वाहनाचे लांबच लांब आपल्याला रांगा आपल्याला दिसून येत आहे. नोकरदार वर्गाला मोठा फटका बसलेल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. majiwada असेल, nitin company असेल, anandnagar जकात नाकापर्यंत ही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचे चित्र आपल्याला एकंदरीत पाहायला मिळते. रस्त्यावर सुरू असलेल्या मोठ्या प्रमाणात काम आहे, सेवा रस्त्यावर काम सुरू आहे, त्यामुळेच जे वाहनधारकांना मोठा फटका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. याच anandnagar जकात नाका या ठिकाणी सकाळच्या वेळीच मोठ्या प्रमाणात नोकरदार वर्गाला फटका बसलेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. Video journalist vinay rajbansal, hitesh panchal, A B P Majha, Thane.